आज आपण आलेलो आहोत तळेगाव ढमढेरे या ठिकाणी. तळेगाव ढमढेरे हे प्राचीन गाव असून याला पूर्वी तकग्राम असं म्हणत, याला अर्धकाशी असंही म्हटलं जातं. सातशे वर्षापूर्वी राष्ट्रकूट राजा पहिला कृष्ण याचं राज्य होतं. त्यानंतर प्रताप चक्रवर्ती रामचंद्र देवराय यांचं राज्य या ठिकाणी होतं. बाराशे चौऱ्याण्णवमध्ये यादवांचा पराभव झाला असला तरी तेराशे तेरापर्यंत पुणे परिसरामध्ये यादवांची सत्ता होती. तळेगाव ढमढेरे ही फार मोठी बाजारपेठ होती. यामध्ये या बाजारपेठेच्या उत्तर बाजू आणि दक्षिण बाजूला विभागले एका रस्त्यानं आणि त्या बाजारपेठेच्या उत्तर भागामध्ये सर्वत्र मोठ्या प्रमाणात मंदिरं आहेत. ती प्राचीन मंदिरं आपल्याला आजही पाहायला मिळतात. ते जुने वैभव आपल्याला दिसते. तर दक्षिण बाजूला सर्वत्र बाजारपेठ किंवा वस्ती दिसते. आज आपण तळेगाव ढमढेरे येथील काकडेश्वर मंदिर पाहायला आलेलो आहोत. काकडेश्वर मंदिर हे साधारणपणे दोनशे पस्तीस वर्षापूर्वी तीन गावाचे वतन असणाऱ्या कुलकर्णी यांनी बांधलेले आहे. कुलकर्णी हे स्वतः ज्योतिषी होते, त्यामुळे हे मंदिर अतिशय विशिष्ट पद्धतीचे आहे. मंदिराच्या दक्षिण द्वारामध्ये अशा प्रकारे ही एंट्री आहे आणि दक्षिणाभिमुख गणेश द्वार आपल्याला या ठिकाणी दिसतं. तर बसण्यासाठी दोन प्रहरींच्या जागाही दिसतात. या दोन कोनाड्यांमध्ये दिवे लावण्याची पद्धत असावी. चला आपण आता आत जाऊयात. हा मंदिराचा दक्षिण द्वार आहे. विशेष म्हणजे या मंदिराला दोन द्वार आहेत, एक दक्षिणेकडे आणि एक पूर्वेकडे. दक्षिणेच्या या दरवाजावर गणपती आहे, त्याचबरोबर कीर्तिमुख देखील आहे. संपूर्ण मंदिराला चारी बाजूने तटबंदी आहे. तर पूर्व भिंतीवरती एक शिलालेख कोरलेला असून हा दोनशे पस्तीस वर्षापूर्वीच्या शिलालेखामध्ये या मंदिराचे बांधकाम कोणी केले आणि ती व्यक्ती कोण होते याचा स्पष्ट उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. अशा पद्धतीने दोनशे चौतीस वर्षांपूर्वीचा हा शिलालेख आपल्याला इथे स्पष्टपणाने पाहायला मिळतो. तळेगाव ढमढेरे येथील मंदिर अभ्यासक प्रसाद तकटे यांनी आपल्याला सांगितलेली ही माहिती.
हे काकडेश्वर महादेवाचे मंदिर असून हे मंदिर पूर्वमुख असून शालिवाहन शतकाच्या सतराशे बारावी सतरा सतराशे बा सतराशे बारा म्हणजे इसवी सन सतराशे नव्वद साली कुलकर्णी यांनी हे मंदिर बांधले असून त्यांना तीन गावचे कुलकर्णी प्ल पद व ते ज्योतिषी होते. ज्योतिषशास्त्रानुसार यांनी हे मंदिर बांधले असून हे मंदिर पूर्वामुख असून हे मंदिर सभोवताली तटबंदी आहे. मंदिराला सभा नंदी सभा मंडप व गर्भगृह असे दोन मंद दोन प्रकारामध्ये या मंदिराची विभागणी होत असून या मंदिरातील नंदी हा गावातील सर्व शिवालयांमधला सर्वात मोठा नंदी असून गा गाभाऱ्याचे वैशिष्ट्य म्हणजे गाभाऱ्याला दक्षिण साईड दक्षिण बाजूने अजून एक द्वार असून दक्षिण बाजू कडील द्वारावर गणेशाची प्रतिमा आहे व गणपती हा दक्षिणमुखीच बघत आहे. म शिवालयाचे वैशिष्ट्य म्हणजे ह्या महादेवाची पिंड ही उत्तरेला पाय असलेली नसून थोडीशी ईशान्येकडे झुकते असून ईशान्य दिशा ही शिवाला समर्पित असल्यामुळे ह्या मंदिर बांधताना कुलकर्णी यांनी ह्या मंदिर वैशिष्ट्य रचनाच्या ही मंदिर वैशिष्ट्य रचना बनवली आहे.
काकडेश्वर नावामाग काही इतिहास कळला काय? काकडेश्वर का म्हटलं गेलं त्याला?
पूर्वी स एकोणीसशे सव्वीस पर्यंत या मंदिरामध्ये कार्तिक महिन्यामध्ये काकडा होत असायचा व ते काकडेश्वर म मंडळ पण होतं. तर मग काकड्याला पावलेले ईश्वर म्हणून या मंदिराला नाव पडले असं.
पण मग जे सतराशे नव्वदच्या दरम्यान या मंदिराचं नाव तेच होतं का वेगळं होतं?
नाही, एकोणीसशे सव्वीस पर्यंत का काकलेश्वर या नावाने होतं व का एकोणीसशे सव्वीस नंतर काकडेश्वर हे नाव पडलं.
काकलेश्वर. हां, मला वाटतं तळेगावला पण ताकग्राम वगैरे असं काहीतरी म्हणे, तर्कग्राम.
हो, सतराशे नव्वद पर्यंत हे गाव तकाग्राम या नावाने ओळखलं जात होतं आणि ह्याच गावात सापडलेल्या एका शिलालेखानुसार बाराव्या शतकात या गावाचं नाव दुधवडी असं होतं आणि कालांतराने ढमढेरे सरदारांमुळं या गावाला तळेगाव ढमढेरे असं नाव पडले आहे.
बरोबर. दोनशे पस्तीस छत्तीस वर्षापूर्वी स्थापन केलेल्या मंदिरातला हा भव्य नंदी शास्त्रशुद्ध पद्धतीचा, तिरकी मान असलेला, गळ्यामध्ये घंटा असलेला आहे. आणि असं म्हणतात की तळेगावामध्ये हा सर्वात मोठा नंदी आहे. मंदिराची बांधणी ही मराठा रियासतकालीन असून साधारणपणे पिरॅमिड स्वरूपाचं असं छत आपल्याला पाहायला मिळतं आणि आपल्याला समोरच दिसते ते मंदिरात जाण्यासाठीची पूर्व दरवाजाची प्रतिमा आणि वाटेत लागतो तो हा कूर्म म्हणजे कासव. गर्भगृहाचा जो पूर्व दरवाजा आहे तिथे पायथ्याशी आपल्याला अशा प्रकारची दोन कीर्तिमुख दिसतात. साधारणपणे तीन पायऱ्या उतरल्यानंतर आपल्याला काकडेश्वर किंवा कंकालेश्वर मंदिराचे दर्शन होते. त्याला काकलेश्वर मंदिर असंही पूर्वी म्हणत असत. या शिवलिंगाचे वैशिष्ट्य म्हणजे हे शिवलिंग ईशान्येकडे थोडेसे तिरके कललेले आहे. म्हणजे हे जे सोमसूत्र आहे ते उत्तरेकडे नसता ते थोडेसे ईशान्य दिशेला कललेले आहे. कदाचित वायुलिंग पुराणानुसार शिवाची पूजा करताना शक्यतो पूर्व पश्चिम बसू नये असे म्हणतात, दक्षिणेकडे पाठ करून बसावे असं म्हणतात. म्हणून या दक्षिण द्वारातून आत आल्यानंतर जर तुम्ही शिवपिंडीसमोर बसलात तर तुमचे तोंड उत्तरेकडे होईल आणि अर्थातच पूजा व्यवस्थित होईल. आणि त्याचबरोबर त्याची जी सोमसूत्री आहे ती ईशान्येकडे प्रवाहित झाल्यामुळं कळत नकळत vastushastra च्या नियमाप्रमाणे जे जल आहे ते ईशान्य दिशेला प्रवाहित होईल असे हे या मंदिराचे वैशिष्ट्य असावे हे प्रथमतः लक्षात येते. शिवपिंडीवरती अभिषेक करताना सर्वप्रथम या बाजूला म्हणजे गणपती, त्याच्या पुढे कार्तिकेय, मग सती पार्वती, मग अशोकसुंदरी आणि मग शिवलिंगावरती आपण अभिषेक करायचा असतो.
शिवाभिषेक हा एकतर प्रातःकाळी किंवा प्रदोषकाळी करावा असं म्हटलं जातं. मंदिरातले वातावरण अत्यंत पवित्र होते आणि अर्थातच आरती करण्याचा मोह हा आवरला नाही आणि आम्ही सर्व सहकाऱ्यांसहित श्री शिवशंकराची आरती या ठिकाणी केली. श्री शिवशंकराची आरती करण्याची देखील पद्धत आहे. कापराने आरती करत असताना आपण तीनच्या पद्धतीने ओवाळावे, म्हणजे ओंकार स्वरूपामध्ये आरती ओवाळावी असा नियम आहे. कोणत्याही देवतांची आरती अशाच पद्धतीने तीनचा आकडा म्हणजेच ओंकार पद्धतीने करावी असा नियम आहे. आरती हे आपण एकट्यानेच करायचे नसून आपल्याबरोबरच्या सर्व मंडळींनी त्या आरतीचा लाभ घ्यायचा असतो. मंदिराचे गर्भगृह साधारणपणे साडे अकरा बाय साडे अकरा फुटाचे आहे, तर त्याचा सभामंडप साधारण पंधरा फूट बाय पंधरा फुटाचा आहे. अशा पद्धतीने हे ऐतिहासिक मंदिर पाहिल्यानंतर तेथील मान्यवरांनी मला सत्कारपूर्वक निरोप दिला.